एका
रोषियेला पांपती मी त्याहून करीन ख्याती त्रिजगती कोररी.
अ दुसरं तत्व आहे बर का पाणी. आणि अगस्त्य ऋषीने काय केलं होतं, आतापी वातापी राक्षसासाठी संपूर्ण समुद्राचं शोषण केलं होतं, पाणी समुद्र कोरडा केला. त्याच्यापेक्षा मी माझ्या बाणाच्या साहाय्यानं पाण्याचं शोषण करीन, स्वर्ग मर्त्य पाताळातलं पाणी नाहीसं करीन. प्रभू रामचंद्र बोलतात.
सौमित्राची जीवन श्री आणोनी देईन धर करी तव करीन बोहरी बाणाधारी हाती.
आणि पाणी नावाचं तत्व माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात जोपर्यंत रक्त, मूत्र, शुक्र, लाळ जो आणि घाम जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात कार्य होत नाही तोपर्यंत त्या पाणी नावाच्या तत्वाला शिक्षा करतो.
तेज तेजेची शोषिना जव सतेज होय लक्ष्मणा अन्यथा महावात प्रेरिणा निशेष शोषीन तेजासी.
तिसरं तत्व आहे बरं का तेज. आणि या तेज या अग्नीला शिक्षा करीन, महावाद पेरेन, भयंकर मोठं वादळ प्रगट करीन, या अग्नी नष्ट करून टाकीन. आणि या अग्नीचं कार्य जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात होत नाही तोपर्यंत तिला शिक्षा करीन.
बाणे महाशून्य भरणीन प्राशीन सकळ प्रभंजना जव लक्ष्मणाचा निज प्राण सोयापण आणून देई.
ओ पाचवं तत्व आहे आकाश. माझ्या आकाशानं या असं बाहेर महाशून्य असणार आहे सगळं भरवून टाकेल. आकाश नावाचा तुला शिक्षा करीन. आकाशाचं कार्य आहे आपल्या शरीरात हृदयकास, कट्ट्याकास, शिरकास जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आकाश नावाच्या तत्वाला शिक्षा करीन.
शोभोनी चित्ताकाश कोटीन सगळे आकाश सौमित्राचे हृदय आकाश सावकाश जव होय.
ओ सुमित्राचा हृदय का जोपर्यंत कंठकास, उदरकास, शिराकास चालू होत नाही तोपर्यंत आकाश नावाच्या तत्वाला शिक्षा करतो.
सूचक मारुती सांगळे.
तमो तमोनिया सकळ देव उडवीन त्याची माव करिताची सौमित्राची सावयव ते लाघव करी.
सूचक.
ओ आणि आता हे आपलं असणार शरीर प्रत्येक देवाच्या अधिष्ठानामध्ये बरं का, आपल्या शरीराचा प्रत्येक भागावर देवाचं राज्य चालतं, त्या त्या देवाला शिक्षा करीन. प्रभू रामचंद्र म्हणतात. सांगा महाराज.
पंचे करणे मस्त दोन शब्द स्पष्ट कानाला गोड आला पाहिजे, चांगलं आहे.
त्या दिशेला सदा करीन आणि माझ्या लक्ष्मणाचा जे काही सदा करीन.
बाणे बाणोनिया सूर्यासी खंडोनी उदयास्तासी घेईन हिरोनी तेजासी नेती लक्ष्मणासी भरी.
संपूर्ण तेजाचं तेज हरवीन माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
अश्विनी देवदोनी निरोध केला हे ग्राणी त्या त्या कंदाची खडोनी सौमित्रा घाणी.
अश्विनी देवतेला सदा करीन आणि माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
वरुण गावनी घाना जननी रस केली रचना थोडी हिरोनी आणि लागा
वाच्यात फुलेबाई परळीकर,
चेतवीन सौमित्रा.
माझ्या लक्ष्मणाची जी काही जीभ आहे आणि या जीभे देवतेला सावध करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
वाच्यात फुलेबाई परळीकर.
चला बाई.
वायुने मांडली घरच्या केला सौमित्र मंद स्पर्श पिळवणी त्याचा प्रनाश करीन सुपर्श सौमित्र.
आणि ह्या स्पर्शाला ते त्वचा आहे, या त्वचाच्या देवतेला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
इंद्रे मांडिले बंड निर्वे केले बाहुदंड ठेचोनिया त्याचे तोंड सबळ भुजंग.
या बाहूची देवता असणारी इंद्र इंद्रदेवाला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन आणि तो आपणाच्या पाया पडेल.
यमसंचर्या दोघ तीक्ष्ण केली शरीर शक्ती त्याशी लावणी ख्याती अक्षय निश्चित सौमित्र करीना.
माझ्या लक्ष्मणाला नाना प्रकारचे जे काही देवता आहेत सगळ्याला सदा करीन, लक्ष्मणाला सावध करीन. चला लवकर.
थांबा ना महाराज, बसू तर द्या.
कसल्या बसू द्या, दिवस उगवल्यावर काय करायचं आकाशाला.
होय तर बसू द्या ना, कुठं आहे ती.
लक्ष्मणाला सावध करीन सगळ्यांची पापुळे.
तिरसट किती म्हणता तुम्ही?
बिंग बिंग. जय श्रीराम, जय श्रीराम.
राम्या
नाही नाही खाया ते तिकडे नाही हो महाराज.
कुंडली गमना गमन शक्ती त्यासी लावणे ख्याती उर्मिलापती उठविन.
गमनागमनाची जी काही शक्ती आहे त्याला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
बळीने द्वारपाळ केला
महाराजाच्या हाताला बघून लोक उठायला लागली, झोपलेली लोक उठायला लागली.
वामन त्रिविक्रम बला क्रीडा स्वामित्राच्या पाऊला चालविन मग
वा.
पायाची देवता असणारे वामन आहे, त्या वामनाला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
नभे मांडिले द्वंद्व निशेष कुंटला शब्द उडवला त्याचा शून्यवाद अनाथ शब्द काढीन.
या आकाशाच्या पोकळीला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
चंद्रपाणीला शेखर तरी निचडन राया स्वामित्राच्या मनाने वेगे मूर्छित करून
मनाची देवता चंद्र त्याला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
आयशा कठीण मी त्यासी स्वयं उचलून निज धर्मासी सांडू सकल्प विकल्पासी उठविन सौमित्रा.
या संकल्प विकल्पाला या ठिकाणी सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
केली मंद उडविन त्याच्या ब्रह्मपद सौमित्रासी निर्विकल्प शुद्ध स्वरूप
या ब्रह्मदेवाला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
रुद्र अहंकार केला क्षण त्याशी सोमहार करीन सर्व तर्क संहारून धरी स्वरूप अभिमान जो स्वतंत्र.
या रुद्राला सदा करीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
सूर्यावनी त्वरित न करे समुद्र सावचित तरी तो करीन पदच्युत सर्वागत.
या इंद्राला पदावर बाजूला हकालीन, माझ्या लक्ष्मणाला सावध करीन.
लक्ष्मणाच्या उर्या जाण पूर्ण शोभला रघुनंदन अंतक अंतक होऊन
प्रभू रामचंद्र सगळ्याला मारायला सावध झाले.
मारिन राक्षस सकळ जाळीन या जगातील झाला क्रोधाग्नी कल्लोळ काळा काळ रघुवीर.
अशा प्रकारे कुणाला ठेवायचं ना, माझा लक्ष्मण नाही मग मला काय करायचं?
आकळ मांडला योगात लोक पळा पडत राम होता क्रोधान्वित डोळे झाकी प्राण.
सगळे हडबडले जीवाच्या भीतीला पळायला लागले.
ब्रह्मा म्हणे काय झाले काय प्रळंत मांडिले बिना कष्ट माझ्या ओळखले बिना कष्ट ब्रह्मांड रचू.
अरे ब्रह्मांड पुन्हा कसं रचू?
होता सकळ आडधडा पळती मरकटे जायला ते देखोन थोर थोर वानर विडे
धीर धीर. वा
सगळी माकडा जीवाच्या भीतीला पळायला लागले.
झाले.
रामा वाचवा.
नवरे जाबून कपरे जो गुणी भाने तुकडा पाळू रघुनंदन क्रोधोपशमन करे रामा.
रामा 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 राग आवरा राग आवरा. इकून भांडे मामाने इकून शिंदे बाण सोडायला लागले जिंकून यावर.
भक्त जनांचा कृपाळ श्रीराम दीन दयाळ
वा.
ओळला कृपा कल्लोळ प्रमद पाळ हरे राम.
सगळ्यांना विनंती केली की रामाला त्या ठिकाणी राग आवरला.
त्रासात दिन चातक देखतांची एकाएक एकाकार रघुनाथ क्रोधोपशमन नाम अष्टोत्तर अध्याय.
होय, जरा शांत सांगा. काय उपयोग आहे त्याचा? अहो, दमाने सांगा तुम्ही.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
प्रभो रामचंद्र भगवान की जय.
महावीर हनुमान की जय.
शिंदे वाचक शिंदे
श्रीरामा प्रार्थिता वानरगण शरणांगत विभीषण षष्ठी घाता कळवळोना केले उपशमन क्रोधाचे.
वा. असो सज्जनाहो, कथा गोड आहे, जगाचा मालक आहे बाबा, जगाचा चालक आहे, त्यांना सुद्धा संकट पडतं. तुमची आमची कथा काय आहे? अरे प्रभू रामचंद्राला राग आला होता. रागाच्या भरात नळनळी जांबवंत राजा सुग्रीवानं हनुमंताला सांगितलं, रामा तुम्ही राग शांत करा, तुम्ही जर रामला राग आला तर बाकीचे काय करायचं? म्हणून प्रभू रामचंद्र राग शांत केलेला आहे. शांत करू नका. आणि सगळे वानर प्रभू रामचंद्राला इनवणी करू लागले. काय म्हणले बाबा?
शांत करोनी कोपासी आविष्टोनी मोहावेशी काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परेसा.
आ ऐका सज्जन हो बर का, मी तर सदा सांगतो पोथ्या पुराण कथा ऐकायचं आहे, पण आता त्या ठिकाणी कुणी वंदा कुणी निंदा, आम्हा सोयिताचा धंदा, कुणी जरी नाव ठेवले बरं का परमार्थ करताना तरी आपण लाजायचं नसतं बरं का. सबका सुनना आणि दिल का करना असे बरं का. म्हणून अरे राजा सुग्रीवाला माझ्या प्रभू रामचंद्रानं म्हणून घेतलं, राजा सुग्रीवा ऐक बाबा माझी विनंती.
पुढे पुढे घेऊन लक्ष्मण अंगदाचे बोलावून आदिन परिदिन वदन दशरथ नंदन बोलत.
वा पुढे घेऊन या लक्ष्मण बोलावून अंगद, पुढे घेऊन या दशरथ नंदन. अरे लक्ष्मणाला पुढे घेतलेलं आहे, डोळ्यावाटा अश्रू आलेले आहेत, अंगदाला बोलून घेतलेलं आहे, राजा सुग्रीवाला बोलून घेतलं का, आणि त्या ठिकाणी अंगद म्हणजे तो युवराज राजा होता बरं का. म्हणून प्रभू रामचंद्र अंगदाकडे बघू लागला, काय बोलला,
सुग्रीवा परिस विनंती तू आवंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती म्यावत लोकी बोलावे.
वा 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 सुग्रीवा आणि परिसावी विनंती, तुझ्या उपकारासाठी मी काय करू. सुग्रीवा तुझी माझी मैत्री झालेली आहे बाबा, अरे तो माझ्यावर उपकार केलेला आहे, तुझा उपकार मी आता कुठं फेडू. प्रभू रामचंद्र म्हणू लागलेला आहे, माझ्या भावाला शक्ती लागलेली आहे, माझा जीव कासावी झालेला आहे, पण बोललेलं वचन म्हणले मला खरं बरं का. मावशी जाऊ तुमचा चिंतन चालला असेल सकाळी सकाळी बरं का. उठा साधू संत सदा फुले हित. म्हणून या ठिकाणी बाबा आता मी काय सांगू सुग्रीवा, असा प्रभू रामचंद्र बोला बोला
मजण बोलावे सर्वथा काय तोंड जाऊ समजता कुडाविन शरणांगता वचन व्रतावलगलो.
बोला बोला गंगा चला चला. अरे राजा सुग्रीवा मी बोललो तेवढं माझं खोट झालं रे बाबा, आता माझे न न सुटे शरण लागता. अरे तो शरण आलेला बिभीषण आहे ना, अरे त्याला माझं वचन गेलेलं आहे बरं का शिंदे महाराज. आहा
माझे अंत काळीचे वचन तू अनुलंघावे आपण सवे घेऊन वानर गण किष्किंधे गमन करावे.
वचन आपण बोला बोला जगाचा मालक म्हणू लागलेला आहे, माझे अंतकरीचे वचन.
अरे तो संगे घेऊन वानरगण राजा सुग्रीवा, अरे माता माझं मरण जवळ आलं, माझा भाऊ सोडून गेला, मला राहून करायचं काय? हे तुमचा अंत सुद्धा या वरात आहे बरं का. मागं राहून मी करू काय? काय करता बाबांनो? अरे या ठिकाणी ह्या कलियुगात दोनच गोष्टी आहेत बरं, लेणे को हरिनामानी, करणे को अन्नदान. हे जर दोन गोष्टी केल्या तर माणसानं जिथं समजा सत्य चाललेलं आहे, जिथं धर्माचं काम चाललेलं आहे, त्याच्या सगळ्याच्या पुढं व्हायचं म्हणायचं बाबांनो. अरे चालू करा, आम्ही आहेत पाठीमागं, असं सुद्धा चित्त चाललेलं आहे.
वाचक सुतोळे महाराज, वाचक सुतोळे महाराज.
बोला
विभीषणाई सवे न्यावा, सर्व प्रकारे संरक्षावा, रावण करो नियमावा, हे सुग्रीवा याचिया.
वा वा. चला चला रे राजा सुग्रीवा, पुन्हा पुन्हा तुला सांगतो, शरण आलेला बिभीषण आहे बरं. त्या बिभीषणावर राजा रावणाचा दात आहे. राजा रावण मावा करीन बिभीषणाला मारीन.
सूचक
बिभीषणाला मारल्यानंतर मला करायचं काय, असं सुद्धा चिंतन चाललेलं आहे.
शिंदे शिंदे साहेब, सूचक शिंदे साहेब.
व्रते संपले ऐसे जाऊनी रावणासी अभिषेक करी विभीषणासी निज गजरेशी आता वारे.
आता मी म्हणलं होतो रे बाबा, बिभीषणाला मी आता लंकेचा राजा करी, अभिषेक करी, मग सगळं त्या ठिकाणी खोटं गेलं. हे शिंदे गेला तरी दुसरा शिंदे आलाय. बोला
बिभीषण प्राण लक्ष्मण
हे सुग्रीवा, बिभीषणाचं रक्षण डोळ्यामध्ये तेल घालून रक्षण करणे तर माय राजा रावण येऊन कपट केल्याशिवाय राहणार नाही म्हणतात.
सुमित्रेचे निजबळ छेदुनी रावणाचे जिजळ ते अवघ्याचे व्रत गेले रावणी पूर्णा.
सर्व माझं बलिदान व्यर्थ गेले या ठिकाणी. तुझ्या अंगामध्ये बळ असेल, ताकद असेल तर राजा रावणाचे तुकडे तुकडे कर, असे कोण रामचंद्र प्रभू बोलतात.
रावण बापड किती सुमित्रे बळत्रे जगती नागावे मी रघुपती ती शक्ती प्रतिहात झाली.
रावण बापुने धार का पत्ता, पण माझ्या अंगातली शक्ती निघून गेली. ज्या दिवशी माझा भाऊ वारला त्या दिवशी पाठबळ संपलं म्हणून समजावं, त्या दिवशी आई वारली त्या दिवशी जगातला प्रेमाचा सिंधू आटलं म्हणून समजावं, आणि ज्या दिवशी वडील वारले त्या दिवशी घराचं वैभव संपलं म्हणून समजावं. म्हणून राजा रावण बापुडा म्हणणारा किती त्याची मला गय नाही, पण माझी शक्ती निघून गेली.
सुमित्रे माझा निज प्राण, सुमित्रे माझे जीवन, सुमित्रे मी सकळ काम त्रिभुवन अक्षरमी.
हे सुग्रीवा, लक्ष्मण माझा जीवन आहे, लक्ष्मण माझा प्राण आहे, लक्ष्मण माझा काळीज या ठिकाणी आहे. एवढं भावाबद्दल रामचंद्र प्रभू बोलतात.
सुमित्रे माझी स्थिती गती, सुमित्रे माझी धरती शक्ती, सुमित्रे माझ्या डळली शांती त्री जगती माझारी.
सुमित्र लक्ष्मण माझी स्थिती होती, गती होती, चेतना होती, चालना होती, आशेचा किरण होता. पण पण मी या तर या ठिकाणी बोललेलं व्यर्थ गेलो. पुढे काय बोलतात?
माझा निरा सुमित्रे माझा विसावा, सुमित्रे माझा वलावा, सुमित्रे विने जीवे जीवन पण काही.
भावाशिवाय माझ्या जीवनाला अर्थ नाही. सुमित्र लक्ष्मण माझं जीवन होतं, सुमित्र माझा वलाव होता आणि सुमित्र माझा विसावा होता, असं रामचंद्र प्रभू या ठिकाणी बोलतात.
सुमित्रे मुकले ते काही नाही, मी रघुनाथ जळो जळो जिवंत आता नांदती त्रिलोकी.
माझा भाऊ निघून गेल्यानंतर हे अयोध्येचं राज्य त्याला आग लागो या ठिकाणी. जळ जळ माझं हे शरीर अयोध्यरूपी हे शरीर जळ म्हणू लागलं मला. ती अयोध्या नाही उत्तर प्रदेशातली देहरूपी अयोध्या जळून जाओ असं रामचंद्र प्रभू बोलतात.
विभीषणाच्या ऋणी मी झालो सकळ जनी, उतरायन बोलावी वचनी लाज मनी वाटते.
हे सगळं आम्हाला लाज वाटू लागली असताना तुम्ही सर्वांनी माझ्यावर उपकार केवळ जन्मावर माझ्या मायबापावर जीवनामध्ये उपकार कुणाचे करून घेऊ नका बरं. फुकटचा चहा आणि फुकटचा चहा. पुढे काय बोलतात?
तुझ्या तुझ्या स्त्रिया श्री.
थोडक्यात